नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळ सकाळ आप्पा आणि तुमचं दाजी चाललेत पत्रिका वाटण्यासाठी. तर लग्नाची जोरदार अशी तयारी चालू आहे बघा. आता सध्या आप्पा चाललेत, अजून कोणच आलं नाही. तर शुक्रवारी आपल्या सवासनी गहाणा बांगड्या सगळं करायचंय.
एवढं बस का पेंटर बघ बाय.
त्यावेळेस मग आदल्या दिवशीच आई म्हणली आम्ही सगळेजण येतो, म्हणजे पूजा, प्रियंका, आई, नंतर कोमल वहिनी, मीनाक्षी वहिनीचं अजून काय नक्की फायनल नाही, त्याच्यामुळं ही बाकीची सगळी येणार आहेत.
ठेवा ह्याच्यात, ह्याच्यात ह्याच्यात ठेवलं तरी त्यात ठेवलं तरी जमतं तिथं, म्हणजे धक्का लागणार नाही, कोण हात लागणार नाही. हम्म.
आता सध्या आप्पा आहे तिथं आणि इकडे बघा दाजी येतं, एकदम वरबाप असं तयार आहे पत्रिका वाटायला जायला.
बसा बसा.
आपणच्या हातात पत्रिका आहे बघा, आपण पत्रिका घेऊन बसले. तर ही पत्रिका आहे, तर तुम्हाला ही पत्रिका नीट <laughs> चांगली व्यवस्थित तुम्हाला दाखवली जाईल. हे असं नाही ओळखू येतो इतकं उलट राहतंय ती, त्याच्यामुळं नंतर मी सोडते ना,
उलट ते.
उलट राहतं थोडं, उलट जरा.
स्टोरी ठेवते, इंस्टाला सोडते, फेसबुकला सोडते, सगळीकडे यूट्यूबला सगळीकडे पत्रिका तुम्हाला मी देणार आहे. तर सगळ्यांनी लग्नाला यायचं आहे. आणि आता सध्या महत्त्वाचं काम ना, सकाळपासून दाजी बघा ही पेंटर दादांना घेऊन आले तर तर इथं पेंटिंग काढायची. दादा इकडे या ना एक मिनिट, काय काय काढणार आहे तुम्ही सांगा ना. म्हणजे दादांना सांगितलंय बघा, दाजींना ना भीती वाटते, लगीन घर आहे म्हणतात, दोन शिपाई चांगलं राखण इथं ठेवायचे तर आपल्याला, कारण आहे ना लगीन घर आहे, कुणी पण येतं जातं, त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे.
ये ये इकडे ये.
असं भाला घेऊन उभा राहतात ना, ती दोन शिपाई असं काढायचेत बघा. तर इथं दादांनी हे पेंट करून घेतलेलं आहे, सफेद कलर असा दिलेला आहे, कोणता सफेदच आहे ना.
हं.
हा, तर ती सुकायला म्हणले दोन तीन तास लागतं म्हणून सकाळ सकाळ आलेत, त्याला कलर दिलाय. आणि आता आल्याच्या नंतर कसं चित्र तुम्ही काढणार आहे तर सांगा बरं इथं.
आता इकडे एक श- शिपाई येणार, इकडे एक शिपाई येणार, मध्ये कलश ना हां हां वरती गणपती, अन कलश येणार, त्यात नारळ येणार, पाणी येणार,
हा हा नाही, अगोदर गणपती, नंतर शिव. हा हा, पाणी पण आणायचं.
हम्म.
शुभ
हा
हा, ते पानं हे ते तसं
तारीख.
हा, सगळं सगळं सगळं.
हां,
तर दादांनी ना गावात पण बऱ्याच ठिकाणी अशी लग्नाची काम म्हणजे प्रत्येक जण नाही का जिथं शुभ हा चालू काम असताना आलेत बघा.
आता काम चालू काम चालू असताना आल्या तर
तर दाजींचं मित्रच येतं, काय लांबचं नाही, तर आपल्याच गावातले जिंतीतलं, त्याच्यामुळे लगेचच आलेत आणि त्यांचं कामच हा पहिल्यापासून.
त्यांचं मित्र तर माझा दोस्त आहे. हा.
<laughs> तर बघा दादांनी चित्र काढलेलं आम्हाला लय आवडलं, कारण गावात बऱ्याच जागेवरती काढलेलं आहे. आता लग्नाचं दिवस आहे तर सीझन आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी. आज किती दिवस झाले तुम्ही पेंटिंग करतात रोज?
आता माझी वीस वर्ष झाली घेतच आहे.
नाही नाही, म्हणजे आता ह्या चालू चालू तुम्ही म्हणलात ना महिना किती दिवस झालं करतायत.
आत- चा- चालूच असते. शाळे शाळेवर इकडं तिकडं, म्हणजे सगळीकडे पेंटिंग, शाळेवर पण
हां,
हा, तसं तुम्ही पहिल्यापासून
करतो.
चालूच आहे.
कोर्स केलेला आहे पूर्ण दादांनी, सगळं येतं त्यांना.
हां
पण मी काय म्हणते या की तुम्ही आता नाही का काल म्हणलेला तितक्या दिवस झाले हीच काम चालू आहे माझं, महिना दीड महिना झालं, तसं मी म्हणते वा
हा, लगेच करायचं आता.
हे हां, हे तुमचं काम आता दोन दिवसांनी होणार.
लगीन सरायचं आमचं होणार, पण तुम्ही रोज ही चालू आहे ना तुमचं काम, हा ती चालू आहे असं म्हणले होते.
रोज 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 पेंटिंग चालू आहे.
ते मी म्हणते वीस वर्ष झालं तुम्ही करतायत, त्याच्यामुळे तर इतकं परफेक्ट येते ना तुम्हाला करता.
त्याच्यामुळे ना बघा आता दादा मस्त असं दोन शिपाई आणि मध्ये एक गणपती बाप्पा आणि कलश शुभ विवाह असं टाकणार आणि खाली मग लोंढे शिंदे परिवार, शिंदे लोंढे परिवार, कारण आपल्याकडे
उंची बरी झाली का? गणपती इथं राहील का? तिथं गणपती राहील एवढ्यावर आहे नाही तिथं.
इथं गणपती,
टाकायचं ना मग पहिलं आडनाव आपलं
हा इथं, हा बरोबर.
इथं कलश,
हा
शिंदे लोंढे परिवार
इथं नाव.
किती पांढरं करावं लागेल ना पण का नाही काय कलर नाही ना?
यांचा शुभविवाह असं टाकायचंय. तर मस्त अशी तयारी चालू आहे बघा.
बरं चालतं चालतं.
आणि मंडप पण सांगितलेलं आहे आपण सवासणीनं आपल्या शुक्रवारी बांगड्या घाणा सवासणी शुक्रवारी ठेवायचा आहे.
काय जेवढं बाहेर करता येईल तेवढं करायचं मस्त पैकी.
तर शुक्रवारी सांगितले मंडप टाकण्यासाठी. मंडपवाले दादा पण काल आलते येऊन इथं म्हणजे नाही का त्यांचं ती काय माप असतं ना ते घेऊन गेले बघून.
ते घ्यायचं
तर इथं असा मंडप टाकून घ्यायचा आहे बघा लेकरांना खेळायला बसायला. आणि ह्या साईडला पण टाकून घ्यायचं आहे समोरनं, की जे आपण जातो येतो त्या मंडपातनं असं.
नाही त्या इथं आपण
पेंटर
आणि हा नीट ठेवा.
हा हा दुसरं काय आहे, कुत्रे खेळणे.
हा मण्या नाही तर जायचं तिथं तोडायला, माशाची पिशवी लटकवली काय म्हणून तेव्हा का ओरडतो या.
वास वास येईल का नाही त्याला?
पत्रिका कुठे येतं?
पत्रिका इथं इथं मी काय करतो, त्यांना गावात सोडून येतो, गावात काम चाललंय आणि आल्यावर आपण मी
हा हा सुरुवात कोणीकडून करणार तुम्ही पत्रिका वाटायला?
अ, सुरुवात सासरवाडीकडे करावं लागेल ना अगोदर, मग कसं तर.
कोणत्या साईडला पहिलं? तुमच्या? होय बरं, म्हणजे सासरवाडीकडून सुरुवात करायची.
हा
आता ही दादांना सोडून येते तर आपा बसत्या जेवण वगैरे केले, कारण म्हणलं दिवसभर नंतर ना नाही का इकडं तिकडे हिंडायचं, उन्हा तानाचं सगळ्यांकडे चहा चहा कुठं जेवण वगैरे करायला भेटायचं नाही. मस्त असं आपण सकाळी माटाची भाजी आणली होती तोडून. तर हा तुम्हाला उशीर झाला, जावा तुम्ही, मी करते कंटिन्यू.
जातो मी. हा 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 चालतं चालतं.
हा सकाळी आपण माटाची भाजी आणली होती बघा तोडून, तर माटाची भाजी मस्त अशी मी बनवली आणि मा आपणला पण खायला दिली आणि दाजींनी पण आज आवडीने खाल्ली. मी तर म्हणलं दाजी असं नाही का, दाजींना भाकरी आणि भाजी अजिबात आवडत नाही, खातेत का नाही, पण खाल्ली मस्त अशी आवडीने खाल्ली, चांगली झाली म्हणून.
तेवढा बल द्यायची तिला बाहेरचा
आणि ही बघा आ
बिल वाढतंय, बल द्यायची.
ही जवती ही जवती. तर ही बघा ह्या याच्या बॅगीमध्ये अशा पत्रिका घेतल्यात मी, पर्स दिलेली म्हणजे अशी चा पिशवी आहे बघा चांगली, ती दिली ती त्याच्यात नाही म्हणलं हे काय कुचकी पिशवी असते, पण नाही म्हणलं दाजी
मोकार बिल बिल वाढलं पाणी चार हजार आलं.
ठीक आहे, पार्सल
मी घेऊन बसतो काय अडचण नाही म्हणून ती घेतली.
ठेवायचं इथं.
या काय झालं, कलर सगळे आणलेत ना,
काय
हा
टोपी घालून तयार.
मग काय ऊन ऊन आहे ना.
आ
मी तिथं सोडून लगेच गावात ना.
एकदम ओके. हा आपण ही टोपी
हा
हे कोण जाय तिकून जायचं का हे कोण?
घातली बघितलं का, सासरं जावाय बघितलं का, कोण ओळखू येत आज?
नाही नाही नाही, अं, महागारी येतो ना इथनं आपल्या इकडे जायचं ना कुंबलावडीकडून.
होय आपा
हा
हम्म? काय
कस काय दिसत?
आपल्या तिकडे जायचे ना पहिल्यांदा, असंच जात जात कुंबलवाडी पारेवाडी.
या लवकर
हा आलो पाच दहा मिनिटं सोडून लगेच गावात ना.
या लवकर. आपण खिशात पत्रिका का ठेवली?
चालतं ठीक. एक ठेवली
ही खिशात का ठेवली? खिसा मोकळा जाऊ नये म्हणून.
हा सगळ्यांना व्हॉट्सअपला पण पत्रिका पाठवायचेत मला, तर फोन पण करायचेत. तर सगळं काम आज आहे ना मी करून घेणार आहे.
ठेवायची इथं इथं ठेव काय गावात गावात तर ठेवायची ठेवायची इथं.
<coughs> काय
गुडगुड तिथं आणि परत मी रिवर्स आणणार आहे.
बरं बरं चालतं चालतं चालतं.
हा हा नाही नाही. कोणाजवळ द्यायचं का आपलं खिशातच ठेवायचं ते असं जवळ.
तर चला, ही इथलं ना ही वलन काढून घ्यायचे. ही ही लावलेले आहेत ना ही काटे, म्हणजे ही झाडच होतं बघा सीताफळाचं, ही सुकून गेलं त्याच्यामुळे त्याला तशीच ठेवली, अशी मेड केली त्याची. तर ते सगळं काढायचंय. पेरूची झाडं पण काढा म्हणतात, पेरूची झाड काढून जमन का?
त्याच्यात उरकू लवकर ते बी मग बिनकामाचं हे करा.
होय, पेरूची झाडं नाही काढायची.
आपण लगेच काढलं का?
आपा आपा कपडे आहेत, कपडे आहेत त्याच्यावरती, कपडे आहेत, कपडे आहेत.
उचल उचल कापड ती मला ते असलं नाही जमत.
आपण काढलं साईडलाच काढलं आपण, बघितलं का?
चाललं चाललं
आपणला फक्त मी नाव काढलं की काढायचं. ओ लवकर यावं. आणि आज आहे ना मला कापण्या बनवायच्यात बघा, कारण आहे ना आता सगळी येणार आहे तर सगळ्यांनाच पानतात्याला बावड्याला मी केलेल्या कापण्या सगळ्यांना आवडतात, पुरींला पण आवडतात, लेकरांना पण आवडते, सगळ्यांना.
चाललं का?
त्याच्यामुळे आज मी बनवणार आहे कापण्या. तर दाजींनी मस्त असं गव्हाचं पीठ दळून आलंय आणलेलं आहे आणि गूळ पण आणलेला आहे आणि सूट बडीशेप तर काय पहिलीच होती. थांबा ना आपा, थांबा ना. आपण बघितलं कपडे पण नीटनाटके काढून देणार, सगळं बाजूलाच का, का काढा की आता बाजूलाच.
नाही ती होत नाही.
काय होतंय
चाकू पाहिजे ते कापा.
कशाला?
हे दाव काढा.
हा ते दाव कापून काढता, सुटत नाही का?
हम्म काट्या नाही तिथला चाकू आणखी ती
आपणला फक्त मी नाव काढलेलं की ते काढायचंय आपण म्हणून आपण डायरेक्ट बाजूलाच ती काढायला सुरुवात केली, लगेचच त्याला जिकडं तिकडं करून टाकलं. अरे एवढ्या अशा याच्यात बघा मस्त असं आपलं शुभविवाह आणि शिपाई असं राहणार आहेत. कोण येते जाते त्यांचं स्वागत करायला. आणि ह्या बांगड्या पडल्या.
ती कुठं आहे?
तर पेंटिंग चित्र काढून झाल्यावरती नक्कीच तुम्हाला दाखवते कसं झालंय ते. बघा लाग ना आप्पा, ही झाडं काढा म्हणतात, काढून जमायचं नाही. म्हणलं ही असं लय पांगले ना तर असं एका जागेवरती धरून बांधून याला असं साईडला म्हणजे राहू द्या, काढायचं नाही याच्या खाली. याला लहानाचं मोठं करायला किती मेहनत घेतली, किती त्याला पाणी घातलंय, जपलंय शेळा शेरडा करडांपासून त्याला इतकं मोठं आणलेलं आहे. आणि आता याला काढायचं म्हणतात, नाही काढायचं. आपण खाल्लं बघा, ती वलनच खाल्ले. आता धुतलेली कपडे सुकवायची पंचायत मला. गेले तार तिकडे पळून, झालं केलं आपण सगळं जिकडं तिकडं पटांगण. बघितलं का? हे बघा सगळं पटांगण दिसायला लागलं. आता हे फक्त सफाई करून घ्यायचं. हे आहे ना दगड आणि ते खालची लेवल एक करून घ्यायची, मग झालं पटांगण येतं. तर चला आता दाजी येत्यान त्या दादांना सोडून आणि जात्यान पत्रिका वाटायला. मी घेते घरची कामं उरकून. Bye bye.